आपण पाहत आहात तीन गोवा चोवीस तास शापोरा येथे आंब्याचे मोठे झाड घरावर कोसळल्यानं दोघे जण किरकोळ जखमी झाले घराजवळ असलेल्या दोन घरांचं यात नुकसान झालं आहे काय ना त्याच्यामध्ये चोड बसलेले ना मोबाईल घेऊन आम्ही लागले ते काय लाग किती यो ग मोबाईल घेऊन यो भीतर म्हणून ते अचानक आवाज येईल झुप्प करून आणि काहीच पाहुणा किती झाले ते आओ, ते जे सगळे पडले आव त्याकाच पोहले ते पाहायला आमकडून असे बसलेले

थोडी तोरांजलेली हा माय असलेली जाव असलेली हांगा सगळी बसलेली ती हांगा ते चुडू माझी चुडूस आणि हा असलेले फाटी केन्नाच आवाज झाला आणि केनत पडला आम्ही पोव उरली कायच न्हू ने झाले ते आणि ते चेवचे सगळे पडले तरी बरं ते देवान येते किरे त्याका किरे लागला काय सांगणार काय मस्त करला माझ्या पाया वासो पडला आणि कोणत्या घरार पडला दोन घराचे पडला ए बेटे फ्रंट फुल घर तुमच्या घरात आहे ते आमचे घर ते कंस्ट्रक्शन अंडर कंस्ट्रक्शन असते असते म्हणजे

आणि अकस्मात ते दोन्ही हे असले ते अख्खं आमत हे आलो कॉलॅप्स मोडलो आणि पडलो ते दोन घराचे रे झालं दोन घराचे ओके कोण लाग ला। ना लागलेला तिथं लागला मग फायर घ्यायला येईल फायर रोकडीत येईल अराउंड अर्ध्या वरात येईल अर्ध्या वरात सध्या सगळं क्लिअर केले हा फायर इन केले या घरात पडलेले पोय ते त्यांच्यानी क्लियर केले आणि बाकीचे असले दुसऱ्या घरात ते मग आम्ही प्रायव्हेट हे हाडले कट कट करपी आणि चोडून कट करून घेत ते आत्ता गेले पण एक पाच मिनटं जातली असं सातां सुमार पडलो तो अचानक कसं वेळ आलो आणि पडलो असं वारं वास त्या टाईमिंग पडलो दोन घरांचे पडलो तो दोन घरांचे पडलो शेजारा शेजाऱ्यांची तुमचीच घरात घरात घर ओके Uh, अंदाजे किती नुकसान कॉल करून जवळ जवळ असले पाच लाख सुमार असले कॉल साधारण वीस स म्हणजे आठ स मिन कॉल आहे कंट्रोल ग्रुमात की आंब्याचे झाड हे घराचेर पडला सो इमिडिएटली एमआरटी गाडी एम्सी गाडी ही घेऊन आम्ही मग स्टाफास पॉइंटार आला पॉइंटार आमकां थंय ऑब्झर्वेशन अशें आयलां की आंब्याचे झाड दोन घराचेर पडलां एक हैरात आशिली आणि ग्राउंड बाल्कनी गॅलरीच्या बालकनी आणि सडनली त्या बाल्कनीन आवय आणि चेडू तिची धू ही बालकनीत बसलेली अचानक किती झाली त्यांच कळ ना अख्खी बालकणी बालकिनी कोलॅब्स जाऊन त्यांच्या रायट याचे पडली आम्ही लोकल पीपलांनी फॉर मेडिकल ट्रीटमेंट त्यांना हॉस्पिटल केले त्यानंतर आम्ही आमचे एमरजंसी इक्विपमेंट घेऊन कटर्स लाईट याचा उपयोग करून आम्ही ते झाड जे असा ते घरावेले बाल्कनी वेळेला सगळे क्लिअर झाले अंदाजे कितल्या व झालो हो इन्सिडेंट इन्सिडेंट सारखं आठ जण स मिनिटांनी झालं खैसर झालो अंजु, अंजुना निर्दत्त मंदिर दत्त मंदिर टेम्पल ओके

लुकसान किती झाले म्हणजे गॅलरी झाली ती बुडल स्ट्रक्चर त्याचे टायल आशिल्ल्यो सो ती अख्खी कोलॅब झाल्या कारणान साधारण त्याचे अंशी हजार एका <laughs> घराचे घरचे दुसऱ्याच्या घरचे क्रॅप झाला हेरात आशिले एक सत्तर हजार टायल बी त्याचे लुकसान झाले असते सेव्हन्टी ठाऊन त्याचे साधारण दोनांचे मेळावन एक पाच एक लाख रुपयां वाटू शकतो